या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पाहुण्यांचे या ठिकाणी मी सर्वप्रथम स्वागत करतो. आणि आजच्या आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा या ठिकाणी होऊ घातलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय देवेंद्र भाऊ तातोड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वाशिम, त्यानंतर उद्घाटक सौ सुनीताताई दिलीपराव नाकले, आपल्या जिल्हा परिषदच्या सदस्या, आपल्या सर्कलच्या सदस्या, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला प्रदीप बापू देशमुख आलेले येणार आहेत दोन मिनिटात, पाच दहा मिनिटात. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आमंत्रित आपण ज्यांना केलं होतं असे आपल्या कारंजा तहसीलचे तहसीलदार माननीय कुणाल झालटे साहेब, त्यानंतर आपल्या पंचायत समितीच्या स गटविकास अधिकारी पूनमताई राणे मॅडम, अमरावतीवरून सध्याच निघालेले आपल्या पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी माननीय मानेसाहेब श्रीकांत मानेसाहेब, श्री मुकुंद मळावी साहेब केंद्रप्रमुख, त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, अध्यक्ष, शाळा समितीचे उपाध्यक्ष, मुख्याध्यापक, त्यानंतर पोलीस पाटील, इतर सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझ्या बंधू भगिनींनो आणि जो जे कोणी माझ्या नाव घेण्यातून सुटलेले असन असं सर्व माझे माननीय बंधूंनो, दरवर्षीप्रमाणे आपल्या शाळेमध्ये सांस्कृतिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आपण घेत आहोत आणि या कार्यक्रमासाठी बरीचशी अशी मेहनतसुद्धा घ्यावी लागते. मुलांचे कार्यक्रम बसवणे ही ज्यांची जबाबदारी असे आमचे गावंडे सर, त्याचप्रमाणे सोळंके सर, ढोणे सर, देशमुखताई, त्यानंतर पपिता, या सर्वांच्या सहकार्याने आणि यांच्या सर्वांच्या दादा सर्वांच्या मेहनतीने खूप अथक प्रयत्न करून मेहनत घेऊन हे कार्यक्रम बसावा लागतो. लहान लहान मुलं आहे, त्यांच्यासोबत नाचावं लागते आणि हे कार्यक्रम त्यावेळेस साध्य होतो, सिद्ध होतो. बंधूंनो, शैक्षणिक एक भाग म्हणून सांस्कृतिकसुद्धा हा भाग त्याच्यामध्ये येत असतो. त्याच्यामध्ये मुलांचा सर्वांगीण विकास त्याच्यामध्ये असलेला असावा, त्यांना नाचण्याची, गाण्याची, नाटकाची कला त्यांच्या अंगी गुण असावी, हा याच्या मागचा उद्देश आहे. अभ्यास सोडून दोन मिनिटात आठवतो, ओ आवाज न करू. अभ्यास सोडून तुम्हाला वाटत असेल की बा आपण मुलं एक महिना झाला, पंधरा दिवस झाले अभ्यास सोडून हे काय नाच गाणं चालू आहे किंवा काय कार्यक्रम, पण त्याच्या मागचा एक उद्देश आहे. हा एक कार्यक्रमाचा आपल्या शैक्षणिक याचा एक भाग आहे. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून हा विषय या ठिकाणी काढलेला आहे. तुमचं सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी मला अपेक्षित आहे आणि तुम्ही आजपर्यंत जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये पंधराव्या वित्त आयोगातून आयोगामधून ज्यांनी हा प्रथमतः आपल्याला स्टेज उभा करून दिला, निधी आणला, त्यांचं मी आपल्या गावाचे सरपंच त्यांचं मी या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि पुढील कार्यक्रम खूप लांब असल्यामुळे मी काही जास्त लांबणार नाही. वेळेचं भान ठेवून मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, नमस्कार.
धन्यवाद सर. आपण आपल्या प्रास्ताविकामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कसा वाव देता येईल, त्याचप्रमाणे आपल्या गावाचं, आपल्या ग्रामपंचायत सदस्यांचं, सर्व सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांचं कसं आपल्याला मार्गदर्शन आणि सहकार्य लाभते ते सुद्धा.